महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
काश्मीरमध्ये गेल्या 6 वर्षातला सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मंगळवारी पहलगाममध्ये झाला. यावेळी दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या, असं घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्या काही लोकांनी सांगितलंय. पहलगाममधील हल्ल्याची जबाबदारी टीआरएफ या संघटनेने घेतली. टार्गेट किलिंग हे या संघटनेचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. म्हणजे विशिष्ट लोकांना लक्ष्य बनवायचं आणि गोळ्या घालायच्या, मग ते हिंदू असतील किंवा काश्मीरच्या बाहेरचे जे लोक श्रीनगर खोऱ्यात नोकरी किंवा अन्य काही निमित्तानं राहत असतील, असं कुणी असू शकतं त्यांच्या टार्गेटवर. पहलगामचा ताजा हल्ला त्याच प्रकारातला आहे. निष्पाप नागरिकांचे बळी घेणाऱ्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे, पण त्यानिमित्तानं अनेक प्रश्न निर्माण झालेत, अनेक घटनांना त्यानिमित्त उजाळा मिळाला आहे. त्या सगळ्यांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्याचं समाज माध्यमातून आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमातूनही व्हायरल करण्यात आलं. आणि जेव्हा आज तकचा रिपोर्टर लाईव्ह सांगत होता की जिथं हजारो पर्यटक होते, म्हणजे ज्या ठिकाणी हजारो पर्यटक होते त्या पहलगाममध्ये एकही पोलीस नव्हता, सुरक्षा रक्षक नव्हता. ही सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी आहे.
तीसरी महत्वपूर्ण बात जो जानकारी हमारे पास मिल रही है, सुरक्षा एजेंसियों का मानना है, खासतौर से होम मिनिस्ट्री की तरफ से और उच्च अधिकारी की तरफ से और इंटेलिजेंस एजेंसीज की तरफ से, कि सुरक्षा में चूक हुई है। ये मजाक नहीं है। 2000 टूरिस्ट किसी एक पिकनिक स्पॉट पे हैं, वहां पर ना ही पुलिस बल की कोई तैनाती, ना ही सुरक्षा बलों की कोई तैनाती। हम देखते हैं जब अमरनाथ यात्रा होती है, 10 मीटर, आपने भी देखा होगा, 10 मीटर के बाद
एक बड़ी खबर हम बता देते हैं अशरफ, जिसकी कि दो विदेशी नागरिकों की भी यहां पर जान गई है।
म्हणजे घटनास्थळातल्या सुरक्षा व्यवस्थेतल्या त्रुटी संदर्भातलं लाईव्ह रिपोर्टिंग आज तकचा रिपोर्टर करीत होता, त्यावेळी त्याला अचानक तोडण्यात आलं आणि पुढची बातमी घेण्यात आली की या हल्ल्यात 2 विदेशी पर्यटकही ठार झालेत वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे स्थानिक रिपोर्टरनं तिथल्या सुरक्षा व्यवस्थेवर जेव्हा प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली तेव्हा त्याला तोडण्यात आलं.
म्हणजे समाज माध्यमांपासून मेनस्ट्रीम मीडियापर्यंत सगळ्या गोष्टी किती सुनियोजितपणे राबवल्या जातात हेच यातून दिसून येतं. पुलवामा हल्ला झाला, 40 जवान शहीद झाले. सरकारच्या नाकर्तेपणामुळे ही घटना घडली होती. जम्मू काश्मीरचे तत्कालीन राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी त्या संदर्भात केंद्र सरकारचं पुरतं वस्त्रहरण केलंय, पण त्या घटनेचाही राजकीय फायदा उचलून लोकसभा निवडणुका जिंकल्या. 40 किलो RDX कुठून आलं याचं उत्तर अद्याप देशवासियांना मिळालेलं नाही. मंगळवारी पहलगाममध्ये काय घडलं ते आधी बघूया. पहलगाममधलं छोटं स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरन भागात मंगळवारी दहशतवाद्यांनी पर्यटकांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. आपल्याला माहित असेल, गेल्या काही दिवसात काश्मीरमधली परिस्थिती सुधारली आहे, त्यामुळे तिथं पर्यटक जायला लागले आहेत, पर्यटक मोकळेपणा फिरायला लागले आहेत. केंद्र सरकार सुद्धा आम्ही तिथला कसा दहशतवाद संपवलेला आहे आणि काश्मीरमधले लोक, बाहेरून जाणारे लोक तिथं कसं मोकळा श्वास घ्यायला लागलेत या संदर्भात सातत्यानं बोलत आहेत. पण अशा परिस्थितीत मंगळवारी दहशतवाद्यांनी तिथं अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात किमान 28 पर्यटकांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी झाले. घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने श्रीनगरला दाखल झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्यासह देशभरातल्या नेत्यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध केलाय. काश्मीरमध्ये यंदा मोठ्या संख्येने देश विदेशी पर्यटक दाखल झाले आहेत. पहलगाम शहरापासून 6 किलोमीटरवर बैसरनचे गवताळ पठार आहे. पर्यटकांचं हे आवडतं आणि अतिशय लोकप्रिय ठिकाण आहे. मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास तिथं मोठ्या संख्येने पर्यटक होते. म्हणजे साधारण दुपारची वेळ ही पर्यटकांची तिथं पोहोचण्याची वेळ असते, तिथे एन्जॉय करण्याची वेळ असते. तर अशा एका पीक आवर्सला म्हणजे मोठ्या संख्येने तिथं पर्यटक होते, अशा वेळी तिथं दहशतवादी आले आणि त्यांनी बेछूट गोळीबार केला. मोकळं मैदान असल्यामुळं पर्यटकांना कुठं लपायला जागा नव्हती, त्यामुळे लपताही आलं नाही. गोळीबार करून दहशतवादी पळून गेले. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी खेचरावरून अनेक जखमींना रुग्णालयात नेलं. थोड्या वेळानं पोलीस तसेच सुरक्षा दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षा दलांनी हल्लेखोरांचा शोध सुरू केलाय आणि 3 संशयितांची स्केचेस सुद्धा जारी करण्यात आलेले आहेत. सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवरून म्हणजे ट्विटरवरून या घटनेचा निषेध केलाय. दोषींना कडक शिक्षा दिली जाईल अशी ग्वाही सुद्धा त्यांनी दिली. तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी गेल्या काही वर्षात सामान्य नागरिकांच्यावर झालेला सर्वात मोठा हल्ला असल्याचं म्हटलंय.
हल्लेखोरांना ही रानटी श्वापद आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जेद्दामध्ये असलेल्या पंतप्रधानांच्या बरोबर संवाद साधला. त्यांना घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर पंतप्रधानांच्या सूचनेवरून अमित शहा सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी तातडीने श्रीनगरला रवाना झाले. दिल्लीत असलेले जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन, गुप्तचर संघटनेचे IBचे संचालक तपन देडा यांच्यासह गृह मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी श्रीनगरला अमित शहा यांच्याबरोबर गेले आहेत. तिथं घटनास्थळी काही लोक होते, काही मराठी लोक होते. त्यांनी या घटनेसंदर्भात काही माहिती दिलेली आहे. दहशतवादाच्या भीतीने आम्ही तंबूत शिरलो. त्यांनी माझे 54 वर्षांचे वडील संतोष यांना बाहेर बोलावून कुराणातील कलमा म्हणायला सांगितलं. त्यांनी जेव्हा त्या म्हटल्या नाहीत तेव्हा त्यांना गोळ्या घातल्या, असे आसावरी जगदाळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. वडील जमिनीवर कोसळल्यावर त्यांच्या शेजारी असलेल्या काकांनाही गोळ्या घातल्या. आम्ही 5 जण होतो. आसावरी या मनुष्यबळ विकास संसाधन क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार स्थानिक पोलिसांच्या नुसार हल्लेखोरांचा वेश होता. आम्हाला सुरुवातीला वाटलं की दहशतवादी आणि सुरक्षा रक्षक यांच्यात ही चकमक सुरू आहे. सुरुवातीला शेजारच्या तंबूतून गोळीबार येत होता. त्यानंतर ते आमच्या तंबूकडे आले. त्यांनी वडिलांना चौधरी तू बाहर आजा असे दरडावले, असे आसावरी यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत असल्याबद्दल त्यांनी काही वक्तव्य केली. दहशतवाद्यांनी पाठोपाठ काश्मीरी दहशतवादी निरपराध महिला आणि मुलांना ठार मारत नाही त्याचा दावा केला. ही घटना, या घटनेत त्या कुणाही महिलेला किंवा मुलाला दुखापत झालेली नाही. पोलीस किंवा लष्कराचे जवान घटना घडल्यानंतर 20 मिनिटांनी घटनास्थळी आल्यात असंही आसावरी जगदाळे यांनी सांगितलेलं आहे. ज्या व्यक्ती आम्हाला तिथं घेऊन गेल्या त्यांनी आम्हाला परतण्यास मदत केली. आम्हाला pahalgam क्लब येथे हलवण्यात आलं. दुपारी 3:30 वाजता हल्ला झाला. मात्र 5 तासानंतर सुद्धा माझे वडील आणि काका यांच्याबद्दल मला काही माहिती देण्यात आली नाही, असं आसावरी यांनी सांगितले. या आसावरी यांनी IBN news 18 Lokmat या वाहिनीशी संवाद साधला. त्यावेळी त्या म्हणाल्यात, देशात हिंदू मुस्लिम हे भावा बहिणीप्रमाणे राहतात. दोन्ही धर्मातील लोकांच्या घट्ट मैत्रीची अनेक उदाहरणं आहेत, परंतु राजकारणासाठी धार्मिक विद्वेष पसरवणारे लोक दोन्ही धर्माकडे आहेत, दोन्हीकडे आहेत. त्यांच्यामुळं सर्वसामान्य लोकांना त्रास सहन होतोय, अशा भावना त्यांनी तिथं घटनास्थळी सगळं थरार अनुभवल्यानंतर बोलून दाखवलेले आहेत. पहलगाममधला हल्ला ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. कोणताही दोष नसलेल्या निष्पाप नागरिकांचे त्यात बळी गेले आहेत. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या हे जे सांगितलं जातंय ते खरं असेल, पण त्यावरून लगेच विद्वेष पसरवणारी मंडळी चेकाळले. बघा, दहशतवादाला धर्म नसतो म्हणताना इथं दिसला दहशतवादाचा धर्म. नाहीतर मग जात नाही विचारली, धर्म विचारला, अशा पोस्ट करून लगेच धार्मिक कलह वाढवण्यास सुरुवात झाली. आजच्या उथळ जगात हे होणं स्वाभाविक आहे. सरकारचं अपयश लपवण्यासाठी अशा गोष्टी करणं ही त्यांची मजबुरी आहे. पण त्या पलीकडे जाऊन आपण समाज म्हणून, व्यवस्था म्हणून विचार करणार का, हा खरा प्रश्न आहे. पहिली गोष्ट नोटाबंदीची. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटाबंदीची घोषणा केली, देशाची अर्थव्यवस्था खड्ड्यात घातली, सामान्य व्यावसायिकांना देशोधडीला लावले. त्याचे कारण सांगितले होते नोटाबंदीचे की या नोटाबंदीच्यामुळं काश्मीरमधल्या दहशतवाद्यांचं कंबरडं मोडेल. पण ह्या नोटाबंदीचे एवढा मोठा निर्णयानंतर सुद्धा जे काही ते यांनी दावा केला होता तो काही घडला नाही. काश्मीरमधला दहशतवाद जसा या तसा पुढे सुरू राहिला. त्यानंतरही अनेक मोठे दहशतवादी हल्ले झाले आणि पुलवामा हे तर त्याचं अत्यंत ज्वलंत असं उदाहरण आहे. जम्मू काश्मीरमधलं 370 कलम हटवलं, म्हणाले दहशतवादाला आता पायबंद बसलाय, तिथं कुणी जमीन खरेदी करू शकतो. पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी स्वतःची पाठ थोपवून घेतली, तरीही पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला. हल्ला घडला तेव्हा घटनास्थळी असलेले लोक सांगत होते, पहलगामकडे जाताना अनेक ठिकाणी तपासणी नाके होते आणि तिथे कठोर सुरक्षा व्यवस्था होती. ती असणं स्वाभाविक आहे, आवश्यक आहे. पण ज्या ठिकाणी हजारो पर्यटक होते तिथे मात्र पोलीस किंवा सुरक्षा दलाचे जवान नव्हते. घटना घडल्यानंतर सुमारे 20 मिनिटांनी ते घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षा यंत्रणेतला हा मोठा गोंधळ आहे, त्याची जबाबदारी कुणाची? हजारो पर्यटक असल्या ठिकाणाच्या सभोवती सुरक्षा व्यवस्था नको का? मोकळ्या माळावर दहशतवादी येतात, मृत्यूचे तांडव घडवतात आणि आले तसे निघून जातात. सुरक्षा व्यवस्थांना ना आधी काही कळते ना नंतर ते सापडतात. इतकं सगळं होऊन सुद्धा चर्चा कशाची, तर दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या याची आणि त्यावरून धार्मिक विद्वेष पसरवणाऱ्या पोस्ट फिरवल्या जात आहेत. म्हणजे जय श्रीराम म्हणायला लावून अल्पसंख्याकांचं मॉब लिंचिंग केल्याच्या अनेक घटना देशात घडल्या आहेत. त्याच पद्धतीने धर्म विचारून हिंदूंना गोळ्या घालणं हा प्रकार पहलगाममध्ये घडला. या दोन्ही प्रवृत्तीमध्ये काही फरक नाही, हे आपण जाणत्या लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. सुरक्षा यंत्रणेतल्या त्रुटींची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्र्यांच्यावर येते की नाही? म्हणजे मुर्शिदाबाद दंगलीबद्दल जर ममता बॅनर्जींचा राजीनामा मागितला जात असेल तर पहलगामच्या घटनेबद्दल अमित शहा यांचा राजीनामा मागायला नको का? अशा वेळी मात्र अशा घटनेच्या वेळी राजकारण नको म्हणून गळे काढले जातात. देशात जे हिंदू मुस्लिम विद्वेषाचं राजकारण केलं जातं त्याची परिणिती आहे हे लक्षात घ्यायला हवं. धर्माचं विष अन्य कशाहीपेक्षा जास्त वेगानं फोफावतं, जास्त व्यापक प्रमाणावर फोफावतं. आग लागली तर ती लावणाऱ्यांनाही कवेत घेते, कारण ती आगच असते, हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. पहलगाममध्ये एक स्थानिक मुस्लिम तरुणाचाही या गोळीबारात बळी गेलाय. तो कुटुंबातला कर्ता होता.
हल्ल्यानंतर स्थानिक लोकांनी जखमींना दवाखान्यात नेलं ही गोष्ट विसरून चालणार नाही. आणि दहशतवादी हल्ल्यात निष्पापांची बळी गेली. कुणी आपला बाप, भाऊ, नवरा गमावला, हसती खेळती कुटुंब उद्ध्वस्त झाले. दहशतवादी ही कुठल्या धर्माचे नव्हे तर देशाचे दुश्मन असतात. भले त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या असतील, त्याचा फटका स्थानिक मुस्लिमांना सुद्धा बसणार आहे. म्हणजे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. स्थानिक मुसलमानांच्या पोटावरही या दहशतवाद्यांनी पाय दिलाय. यावरून हे दहशतवाद्यांना कुठला धर्म असतो किंवा नाही हे लक्षात घ्यायला हवं. दहशतवाद्यांचा खात्मा करायलाच पाहिजे. त्यांचे जे कुणी आका असतील त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनाही धडा शिकवायला पाहिजे. पाकिस्तानचे तुकडे करून स्वतंत्र बांगलादेश निर्माण करणारा आपला भारत देश आहे हे लक्षात घ्यायला हवं. अशा हल्ल्यांना ईट का जवाब पत्थर या न्यायानं उत्तर द्यायला पाहिजे. पण धार्मिक विद्वेष पसरवून देशातलं वातावरण बिघडवायचं आणि निवडणुका जिंकायच्या असले घाणेरडं राजकारण थांबायला पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या मनात जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं सुद्धा कधीतरी मिळायला पाहिजेत ना. उदाहरणार्थ पुलवामाहून 6 वर्षे झाली, त्यावेळी मोठ्या प्रमाणात RDX कसं आलं आणि कुठून आलं? जवानांना नेण्यासाठी विमानाची मागणी करण्यात आली होती, ती का नाकारली आणि जवान रस्त्यानं जाणार आहेत ही माहिती दहशतवाद्यांच्यापर्यंत कशी पोचली? या प्रश्नांची उत्तरं केंद्रातल्या सध्याच्या सरकारनं कधीतरी द्यायला पाहिजेत ना. 6 वर्षे होऊन गेली, या प्रश्नांची उत्तरं दिलेली नाहीत. pahalgam हल्ल्याबाबतही काही प्रश्न आहेत. म्हणजे पर्यटकांची एवढी गर्दी असलेल्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था का नव्हती? अंधाधुंद गोळीबार करून सुरू असताना सुरक्षा दले घटनास्थळी का पोहोचली नाहीत आणि एकाही हल्लेखोराला पकडण्यात त्यांना यश का आलं नाही? दहशतवादी संघटना हल्ल्याची जबाबदारी घ्यायला पुढे येतात, जबाबदारी घेतात, पण इतकं सगळं घडल्याबद्दल सरकारमधल्या कोणीतरी जबाबदारी घ्यायला पाहिजे ना, ती घेतली जात नाही. उलट आपल्या नामुष्कीचं भांडवल करून निवडणुका जिंकण्याच्या कामाला लागतात ही मंडळी. आजवर हे चालत आलंय आणि भविष्यातही यापेक्षा काही वेगळं घडेल असं दिसत नाही. धन्यवाद.